पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घेतली भारतीय जवानांची भेट. आदमपूर एअरबेसवर घेतली भेट. तर पंतप्रधान मोदींनी वाढवलं जवानांचं मनोबल. जम्मू काश्मीरच्या शोपियानमध्ये चकमक. लष्कर ए तोयबाच्या 3 दहशतवाद्यांचा खात्मा. शस्त्रसंधीनंतर काश्मीरमध्ये पहिलीच चकमक. भारतीय सेनेच्या हल्ल्यामध्ये 11 जवान मारले गेल्याची पाकची कबुली, तर 40 सैनिक मारल्याचा भारतीय सैन्याचा दावा. पंतप्रधान मोदींच्या उपस्थितीमध्ये बैठकांचं सत्र सुरूच. पंतप्रधान मोदींच्या निवासस्थानी अजित डोभाल यांच्यासोबत बैठक, तर संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्या उपस्थितीत लष्करी अधिकाऱ्यांची बैठक. मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि मंत्री उदय सामंत यांच्यामध्ये अर्धा तास चर्चा. दोघांमध्ये युतीबाबत चर्चा झाल्याची माहिती. कोल्हापूरच्या अंबाबाई मंदिर आणि ज्योतिबा मंदिरामध्ये ड्रेस कोड लागू. मंदिराचं पावित्र्य राखण्यासाठी देवस्थान समितीचा निर्णय. तोकडे कपडे घालून आलेल्या भाविकांना मंदिरात प्रवेश बंदी. देशामध्ये अंदमानमध्ये आज मान्सून दाखल होणार. राज्यातही मान्सूनपूर्व पावसाच्या सरी कोसळण्याची शक्यता. पुण्याला अवकाळी पावसानं झोडपलं. पुण्यामध्ये पावसाची धुवाधार बॅटिंग. शहरातील सखल भागात साचलं पाणी. हवामान विभागाकडून पुण्याला 4 दिवस येलो अलर्ट. राज्याचा दहावीचा निकाल 94.10%. कोकण विभागाचा सर्वाधिक 98.82% निकाल, तर Nagpur विभागाचा सर्वात कमी 90.78% निकाल. यंदाही मुलींची बाजी. सीबीएसईचा 12वीचा निकाल जाहीर. देशात 88.39% विद्यार्थी यशस्वी. मुलींनी मारली बाजी. आयपीएलचं नवीन वेळापत्रक जाहीर. 17 मे पासून पुन्हा धुरळा उडणार. 3 जूनला अंतिम सामना खेळवण्यात येणार.